तर ही आहे South Indian Recipe. भरपूर वेगवेगळे प्रकार बनवतात साऊथ इंडियामध्ये, त्यामधलाच हा एक प्रकार. तर आज आपण बनवलेली आहे ramssary Idli. तर ही इडली बनवतात सुद्धा वेगळ्या पद्धतीने आणि याचं बॅटरसुद्धा वेगळ्या पद्धतीने बनवतात. तर ही इडली चवीला खूप छान लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि जरुरी नाही, मी ही मातीच्या भांड्यावर बनवलेली आहे, तर जरुरी नाही की तुम्ही मातीच्याच भांड्यावर बनवा, तुम्ही साध्या भांड्यावर सुद्धा बनवली तरी चालते. तर इथे ही इडली बनवण्यासाठी मी एका वाटीने सगळं मेजरमेंट घेतलं आहे. तर या वाटीने मी 3 वाटी रवा घेतला आणि 1 वाटी उडद डाळ घेतली. हे भिजत ठेवलं साधारण 2 तास. रव्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि भिजत ठेवायचं 2 तास. आणि असा मस्त सॉफ्ट हा रवा भिजून तयार होतो 2 तासांनी. आता ही उडद डाळ पण भिजलेली आहे, मी एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि पातळच मिश्रण याचं बनवायचं. आणि हे या रव्याचं जे मिश्रण आहे, आपण रवा जो भिजवलेला आहे त्यामध्ये हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे छान फर्मेंट होते, त्यामुळे आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये याला ट्रान्सफर करायचं आहे. तर हे मिक्स मी करून घेतलं आधी आणि एका उंच पातेल्यामध्ये हे मिश्रण मी ठेवून घेतलं. रात्रभरासाठी हे मिश्रण आपल्याला फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे, त्यामुळे वरती स्पेस असेल अशाच भांड्यामध्ये ठेवायचं आहे हे मिश्रण. तशा भांड्यामध्ये मी टाकून घेतलं आणि हाताने छान हे मिश्रण फिरवून घेतलं. मस्तपैकी फिरवून झालं आणि आता यावर झाकण ठेवून रात्रभरासाठी उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं. तर आत्ता तुम्ही बघू शकता बॅटर मस्त बनलेलं आहे, फर्मेंटेशन खूप छान झालेलं आहे आणि याला आंबूसपणा वगैरे पण येतो, असं अजिबात नाही, तांदूळ नाही याची कमी अजिबात वाटत नाही की आपण यामध्ये तांदूळ वापरलेले नाही. रव्याची सुद्धा इतकी छान इडली बनते, तुम्ही नक्कीच बनवून बघा अशा पद्धतीने. तर मी मिश्रण हे साईडला ठेवून दिलं हे बॅटर आणि इथे मी गन मसाला किंवा गन पावडर हे बनवून घेत आहे, जे की इडलीसोबत खाल्ल्या जाते. आता हा मसाला बनवण्यासाठी मी उडद डाळ आणि चण्याची डाळ समप्रमाणात घेतलेले आहे एका वाटीने. ते भाजून घेतले साधारण 1 ते 2 मिनिटासाठी आणि 3 ते 4 मिरच्या घेतल्या सुकलेल्या. मिरच्या जर नसेल तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. तर मिरच्यासुद्धा भाजून घेतल्या आहे, साधारण 1 चमचा जिरं भाजून घेतलं, 2 ते 3 चमचे तीळ भाजून घेतले आणि त्यानंतर खोबरा किस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. यातलं एखाद दोन साहित्य नसले तरी चालते. आणि खोबरं किस पण भाजून घेतलं मी. खोबरा किस, मिरची, तीळ वगैरे हे एका प्लेटमध्ये ठेवलं आणि डाळी ज्या भाजून घेतल्या आपण त्या 2 डाळी मी वेगळ्या प्लेटमध्ये ठेवल्या. आपल्याला हे आता एकेकाने मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. सर्वात आधी हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला मिरच्या वगैरे. मोबाईलचा थोडा इश्यू सुरू आहे, त्यामुळे काही क्लिप शूट झाल्या, काही नाही झाल्या. तर मी मिरचीचं वगैरे पावडर बनवून घेतलं, त्यानंतर डाळी टाकून त्याचं पण पावडर असं बनवून घेतलं आणि हा मसाला आपला तयार झाला.
तर इथे मी हे पाणी ठेवलं एका हंडीमध्ये आणि ही इडली आपल्याला या हंडीवर बनवायची आहे. त्यानंतर याला सुती कापड असा एक बांधून घ्यायचा या हंडीला आणि हा कापड जो आहे तो मी ओला करून बांधलेला आहे याला. आणि एक्स्ट्रा जो कापड आहे रुमालचा, गाठ बांधल्यानंतरचा जो आजूबाजूला निघालेला कापड आहे तो व्यवस्थित ॲडजस्ट करून द्यायचा. हंडीमध्ये मी पाणी ठेवलं, ते उकळायला ठेवलं आणि या मिश्रणामध्ये मी थोडं मीठ टाकून घेते आणि आता हे मिश्रण आपल्याला मस्तपैकी याची इडली बनवायची आहे. हंडीमधल्या पाण्याला उकळी आली की नंतर आपल्याला यावर इडलीचं बॅटर टाकायचं आहे. हे बॅटर इतकं छान फर्मेंटेशन झालेलं होतं याचं, खूपच मस्त झालं होतं. तर आता हंडीमधलं पाणी जे आहे त्याला उकळी आलेली आहे आणि त्याच्यावर मी असं बॅटर स्प्रेड करून घेतलं. त्याला अजिबात तेल वगैरे काहीच लावायची गरज नाही, तसंच आपल्याला बॅटर यावर टाकायचं आहे. झाकण ठेवून साधारण 6-7 मिनिटासाठी हाय फ्लेमवर ही इडली होऊ द्यायची आहे. ही इडली शिजवून घ्यायची आहे आपल्याला वाफेवर. मध्ये थोडंसं चाकूने टोचून वगैरे आपल्याला चेक करायचं आहे इडली झाली किंवा नाही. थोडंसं त्याला लागून येत असेल बॅटर तर अजून होऊ द्यायचं 1-2 मिनटासाठी. त्यानंतर इडली तयार झाली की अशा पद्धतीने ही काढायची आहे. आधी चाकूने सगळ्या साईडने त्याला मोकळं करून घ्यायचं आणि नंतर चाकूनेच त्याला एक साईडने उचलून एक साईडने चमच्याने पकडून अशी इडली ती काढायची आहे. कापडावर इडली आहे आणि कापड बांधलेलं आहे म्हणून तुम्ही कापड तसा टाकूनसुद्धा त्यावर इडली बनवू शकता, पण खाली काहीतरी जाळी वगैरे असलेली तर तेव्हाच ते इडली बनवता येते तशा पद्धतीने. तर इथे मी इडली गार्निश करून घेत आहे. इडलीवर अशा पद्धतीने आपण बनवलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्यावर तूप टाकायचं आहे आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर मी टाकत आहे. तूप आणि या मसाल्यासोबत ही इडली एकदम मस्त लागते, खूपच चविष्ट लागते. मलासुद्धा माहिती नव्हतं की इतका छान हा पदार्थ लागतो. मी आज ट्राय केला तर मला खूप आवडली ही इडली आणि एकाच इडलीमध्ये पोट भरून जाते इतकी मोठी ही इडली असते. म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीसाठी लागणारे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.